लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या 4 ते 5 दिवसांपासून पोहणं शिकण्याकरता सिन्नरच्या चौघा मित्रांची धडपड सुरू होती. कुंदेवाडी येथील त्रिवेणी संगमावरील बंधाऱ्यात गुरुवारी ते पोहण्यासाठी गेले आणि दुपारी 3:30च्या सुमारास त्यातील दोघांचा बुडून मृत्यू झाला. या घटनेत 16 वर्षीय सार्थक काळू जाधव आणि 16 वर्षीय अमित संजय जाधव या दोघांचा मृत्यू झालेला आहे. हे दोघेही सिन्नर शहरातील आंबेडकर नगरात एकमेकांचे शेजारी होते. 10वीच्या निकालाच्या प्रतीक्षेत असलेल्या या चौघांची मैत्री परिसरात सर्वश्रुत होती, परंतु त्यांच्यासोबतच मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान जिल्ह्यात गेल्या 3 दिवसातच 10 जणांचा पाण्यात बुडून मृत्यू झालेला आहे. दरम्यान भावली धरणात मंगळवारी 5 तर बुधवारी इगतपुरीजवळील मुंडेगावजवळ मायलेकीचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. नवजीवन डे स्कूलमध्ये 10वीची परीक्षा दिलेला सार्थक आणि सारडा विद्यालयातील अमित तसेच रोशन नाना जाधव, अनिकेत गणेश अस्वले हे चौघे अनिकेतच्या दुचाकीवरून बंधाऱ्यावर गेलेले होते. पोहणे शिकत असतानाच पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यानं सार्थक आणि अमित हे दोघे बुडाले. त्यांना वाचवण्यासाठी रोशन आणि अनिकेतने शर्थीचे प्रयत्न केले, पण ते अयशस्वी ठरले. त्यानंतर त्यांनी मदतीसाठी आरडाओरड केल्यानं स्थानिकांनी शोधकार्य राबवत दोघांचे मृतदेह पाण्याबाहेर काढले. एका बंधाऱ्यातील पाण्यात बसलेल्या अवस्थेत अमित जाधव यांना बुधवारी इंस्टाग्रामवर स्टेटस ठेवलेलं होतं. त्याचं हे स्टेटस अखेरचं स्टेटस ठरलं. मनमिळाऊ दोघाही मित्रांचा एकाच वेळी मृत्यू झाल्यानं नवजीवन डे स्कूल आणि सारडा विद्यालयातील विद्यार्थ्यांनी ग्रामीण रुग्णालय परिसरात एकच गर्दी केलेली होती. दरम्यान सार्थकच्या वडिलांचे गेल्या 10 महिन्यांपूर्वीच हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालेले होते. छोटेसे किराणा दुकान चालवून त्याची आई 2 मुलांचा सांभाळ करत होती. त्यात आता मोठ्या मुलाचा मृत्यू झाल्यानं या मातेचा शोक हृदय पिळवटून टाकणारा होता. छोटेसे हॉटेल चालवणाऱ्या संजय जाधव यांचा अमित हा एकुलता एक मुलगा होता. संजय परमार, nashik news, Nashik.